नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजना या दोन्ही हप्त्याचं वितरण एकाच दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. परंतु मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून काही नवीन अटी शर्तीसह शेतकऱ्यांना अटी शर्ती घातलेल्या आहेत आणि त्या जर अटी शर्ती शेतकऱ्यांनी जर नाही केल्या तर शेतकऱ्यांना येणारा पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे येणारे एकत्र दुसरा व तिसरा हप्ता असे मिळून सहा हजार रुपये तुम्हाला येणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, या तिन्ही अटी तुम्हाला माहीत करणे व ते करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, हे तिन्ही हप्ते कोणत्या दिवशी येणार याची तारीख सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि हे लवकर का येणार आहे त्याचं याचं सुद्धा रिझन, याचं कारण मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, जे की पीएम किसान योजना वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देते, या योजनेच्या माध्यमातून जे काही मागे अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडले, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या अपेक्षा लागलेल्या होत्या की सहा हजार रुपयावरून नऊ हजार होणार का, येणारा हप्ता सोळा हप्ता पीएम किसानचा शेतकऱ्यांना दोन हजारावरून तीन हजाराचा येणार का किंवा नऊ हजार रुपये वार्षिक शेतकऱ्यांना मिळणार का, याच्या सुद्धा याचंही काय झालं ते तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पीएम किसान योजनेसंदर्भात महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलं आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचं पुढील दोन महिन्याचं बजेट जाहीर झालं आणि या बजेटमध्ये शेतकऱ्यांकडून भरपूर अपेक्षा होत्या, कारण की सगळ्यात महत्त्वाची योजना पीएम किसान योजना आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक अपेक्षा होती की सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये पर्यंत सरकार बजेट मध्ये ही तरतूद करू शकते का, शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता येईल का. परंतु मित्रांनो, या बजेटमध्ये या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पीएम किसान योजनेमध्ये कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. म्हणजे जसे थे म्हणजे जसं होतं तशाच पद्धतीने ही योजना इथून पुढे सुद्धा राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांना येणारा सोळा हप्ता तीन हजार रुपयाचा येणार नाही हे मात्र स्पष्ट झालेलं आहे, परंतु येणारा सोळा हप्ता शेतकऱ्यांना शंभर टक्के दोन हजार रुपयाचा येईल हे मात्र पक्का आहे. मित्रांनो, आता परंतु पीएम किसान योजनेचा हप्ता पुढील कधी येणार ह्याचंही मी तुम्हाला विश्लेषण सांगणार आहे, परंतु त्यापूर्वी नमो शेतकरी योजनेसंदर्भात थोडीशी अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता असे दोन्ही हप्ते एकाच दिवशी मध्ये पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबरच येणार आहे. याचं कारण म्हणजे मित्रांनो, ही योजना सुरू होऊन एक वर्ष झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे दुसरा हप्ता व तिसरा हप्ता पेंडिंग पडलेला आहे. पहिला हप्ता उशिरा ट्रान्सफर झाला, यामुळे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एका दिवशी वितरित केले जाणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरता दोन हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, निधीची उपलब्धता झालेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरता मागील राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्यातील शहाऐंशी लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. याचबरोबर पीएम किसान योजनेच्या माध्यमातून देशातील जवळपास अकरा कोटी रुपये सॉरी अकरा अकरा कोटी पेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपल्या राज्यातील पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून राज्यातील शहाऐंशी लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सहा हजार रुपये येणार आहेत, हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या दिवशी येणार याचे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, येणारं लोकसभेचं येणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे लोकसभेची आचारसंहिता वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यावर कोणतंही सरकारी काम होत नसते, कोणतंही पेमेंट ट्रान्सफर होत नसते. त्यामुळे मित्रांनो, लोकसभेची आचारसंहिता वीस फेब्रुवारी पासून लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, वीस फेब्रुवारी पूर्वीच नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते व पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असे एकूण जवळपास सहा हजार रुपये येणार आहेत. परंतु मित्रांनो, त्या अटी शर्ती सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अटी शर्तीमध्ये तीन अटी शर्ती, त्यामध्ये सर्वप्रथम तुमचं पीएम किसान योजनेचं स्टेटस चेक करायचं आहे, त्यामध्ये तुमचं इलिजी पात्रता इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम ई केवायसी, सर्वप्रथम तुमचं लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही, तुमचं जर land seeding e K Y C किंवा तुमचं आधार सीडिंग तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर लवकरात लवकर तुम्ही ते दुरुस्त करून घ्यायचं आहे. म्हणजे लँड सीडिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर जवळच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा जवळच्या कृषी विभागामध्ये तुमच्या जाऊन तिथं तुमचे सातबारा होल्डिंग देऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. याचबरोबर ई केवायसी जर नसेल तर लवकरात लवकर सीएससी केंद्रामध्ये जाऊन तुमची ई केवायसी पीएम किसानची करू शकता. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खाता लिंक नसेल किंवा तुमची बँक आधारला बँक खाता लिंक न करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते खातं तुम्ही काढल्याच्या नंतर चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं, लिंक होतं, त्यामुळे तुमचे येणारे पेमेंट सुद्धा लवकरात लवकर येतील. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजनेचे संपूर्ण संपूर्ण तिन्ही हप्ते एकाच दिवशी सहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि वीस फेब्रुवारी पूर्वीच येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे दोन्ही अपडेट एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.